राहुल गांधी हा अपरिपक्व नेता आहे. हिंदूंच्या समाजामध्ये एकत्रीकरण होत आहे. राम मंदिर झालं, उज्जैनचा कॉरिडॉर झाला, काशीचा कॉरिडॉर झाला, राष्ट्रीय महामार्ग झाले, विकासाचे प्रश्न सुटतायत. मोदीला जागतिक नेता म्हणून मान्यता मिळत असताना भारतामध्ये टूल किट वापरून जॉर्ज सोरेससारख्या एका स्मगलर माणसाच्या हातचं बाहुलं होऊन अमेरिका आणि लंडनमध्ये जाऊन भारताच्या लोकशाहीबद्दल बोलणाऱ्या राहुल गांधी हा अपरिपक्व नेता आहे. तो परिवारवादाचं प्रोडक्ट आहे. त्याच्या आयुष्यात त्यांनी कधी खस्ता खाल्ल्या नाहीत. त्यामुळे परदेशात जाऊन भारतीय लोकशाहीबद्दल बोलणाऱ्या राहुल गांधीला 99 जागा जिंकल्यामुळे जो हुरळून आला असेल तर आगामी येणाऱ्या 2029च्या निवडणुकीत नेस्तनाबूत झालेली काँग्रेस भारतामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचं एकमेव कारण असेल राहुल गांधी.